अशोक चव्हाण यांची कन्या Shreeja Chavhan आपल्याबरोबर आहात. पहिल्यांदा आमदार झाले, आज आमदारकीची शपथ घेणार आहे. कसं वाटते? कारण की दडपण आहे का? कारण की अशोकराव चव्हाण अनेक वर्ष या विधानभवनामध्ये होते, त्यांचं कामकाज संपूर्ण महाराष्ट्रासह देशानं पाहिलेलं आहे. तुम्हाला काही दडपण वाटते?
दडपण नाही, पण एक आनंदाची गोष्ट आहे की आज जे माझ्या आजोबांनी केलं, आईवडिलांनी केलं, आज मला ती संधी मिळालेली आहे की मी सुद्धा आपल्या मतदारसंघाच्या लोकांच्या हितासाठी काम करू शकू, तर खरं आनंद वाटतंय.
ज्यावेळेस विधानसभाच्या निवडणुका होत्या त्यावेळेस काही दडपण वाटत होतं? कारण की अशोकराव चव्हाण अनेक वर्ष काँग्रेसमध्ये होते, नंतर भाजपमध्ये जाऊन पहिल्यांदा भाजपमधून निवडणूक लढवली, मात्र कुठेतरी दडपण असं वाटलं त्यावेळेस?
दडपण नाही वाटलं, पण एक चांगलं फोर्सने आम्ही पुढे गेलो. आमच्या कार्यकर्त्याची फळी खूप चांगली होती, आम लोकांचा विश्वास आमच्यावर होतं, साहेबांवर होतं, त्यामुळे आपण रिझल्ट्स तर बघूच शकतो, रिझल्ट्समध्ये ते दाखवलेलं आहे.
एकंदरीत भारत जोडो यात्रा होती त्यावेळेस देखील तुम्ही राहुल गांधी यांच्या सोबत होता, मात्र अचानक जे प्रकरण झालं, अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेले, कुठेतरी एक लोकसभा निवडणुकीमध्ये नाराजी होती, मग मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये नाराजी कशा प्रकारे दूर करण्यात आली? जे कार्यकर्ते होते, नांदेडकर होते.
मला असं वाटतं लोकांना जास्त साहेबांवर विश्वास आहे, त्यामुळे जे काय आज आम्हाला लीड भेटलेली असेल किंवा मतदारसंघात लोकांनी आम्हाला मतदान दिलं असेल तर ते साहेबांकडे पाहून त्यांनी मतदान दिलं आहे. आणि हो, हे आमच्या कुटुंबाचं गेले कित्येक वर्ष लोकांच्या हितासाठी काम करणं म्हणावं, महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या हितासाठी काम करणं म्हणावं, ते प्रामाणिकपणे आम्ही कधी सोडलं नाही, कधी खोटं बोललेलं नाही आहे, तर आम्ही ते प्रामाणिकपणे कर केलेलं आहे आणि करतच राहू.
आता आज तुम्ही आमदारकी शपथ घेणार आहात. विधानसभा तुमच्या मतदारसंघ जो आहे हा अशोकराव चव्हाण यांचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, तिथून तुम्ही आलेले आहात. अशोकराव चव्हाण यांनी अनेक कामं केलेले आहेत, पण तुमचा काय मतदारसंघात कोणते कामं करावं तुमच्यासमोर एक ध्येय असणार आहे?
भरपूर काय कामं विकासाचे झालेले आहेत, पण मला असं वाटतं महिला असल्यामुळे महिलांना सक्षम करणे आणि एक युवक असल्यामुळे युवकांना जरा एक त्यांना सुद्धा सक्षम करणे, रोजगारासंदर्भात म्हणावं किंवा आपल्या स्टुडंट्सला म्हणावं, शिक्षणावर सुद्धा मला जास्त माझं फोकस करायचं आहे.
एकंदरीत आता ह्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणात चालली, मात्र कुठेतरी आता त्याचे निकष कुठेतरी बदलण्यात येणार आहे, निकष कडकची जे पाणी हे काटेकोरपणे करण्यात येणार आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे महायुतीने जे आश्वासन दिलेलं आहे एकवीसशे रुपयाचं, हे कुठपर्यंत पूर्ण होऊ शकतं?
होईल, जे आपण जेव्हा योजना आली तेव्हा म्हटलेले की पंधराशे रुपये आमचे दर महिन्याला महिलांना मिळणार आहेत आणि ते दिवाळीच्या अगोदरच, आचारसंहिता लागायच्या अगोदरच त्यांना त्यांचं काय म्हणतात प्री जे त्यांना खात्यात पडायचे होते पैसे ते पडलेले आहेत. तर जी आपली सरकार बोलते ते घडून दाखवते, नक्कीच मला पूर्ण विश्वास आहे.
मात्र त्यातले काही नियम बदलण्यात आहे.
मला तर असं वाटत नाही.
काल खुद्द मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पण म्हटले म्हटलेले एका मुलाखतीमध्ये की काही नियम आहे ते बदलण्यात येणार आहे, त्याची पुन्हा चौकशी होणार आहे.
ते आता मी मला त्या गोष्टीचा अभ्यास एवढं नाहीये, पण नक्की त्याच्यावर अभ्यास करेन मी.
धन्यवाद. या होत्या Shreeja Chavhan, जे अशोक चव्हाण यांची कन्या आहे. आज विधानभवनमध्ये ते दाखल होणार आणि शपथ घेणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह Santosh More, news state Maharashtra, Mumbai.